आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब मला सांगायचं आहे की मसवोडमधले जे नागरिक आहेत ते काय त्यांनी काय बांगड्या भरलेत का आज विचार करण्याची बाब आहे की यांची जी यांची है जी आहेत यांच्या है, ताटाखाली ता ता मांजरं पाहिजेत असंच ही असे जे उमेदवार यांनी उभा केलेले आहेत मी अपक्ष उमेदवार आहे माझं सरासरी चिन्ह शिट्टी असणार आहे मी या सगळ्याच्या म्हणजे मी जरी सात उभा असलो तरी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की जे वीस नगरसेवक आहे नगराध्यक्ष तो मीच असणार आहे त्याचं कारण असं की मसवडमध्ये जे आज परिस्थिती बघितली इकडून मंत्री जयकुमार गोरे आणि इकडून प्रभाकर देशमुख राष्ट्रवादीतनं मला सांगा हे जे उमेदवार निवडतात हे यांच्या सांगण्यावर निवडतात ही कुठली पद्धत मला सांगायचं आहे की मसवडमधले जे नागरिक आहेत ते का त्यांनी काय बांगड्या भरलेत का बांगड्या भरलेल्या भर नाहीत त्यातलं एक उदाहरण आजीनाथ लक्ष्मण केवटे अपक्ष मी तुम्हाला सांगतो की उमेदवारी का निवडली आणि अपक्ष का ज्या ज्या म्हणजे प्रभाकर देशमुख असू द्या नाहीतरी जयकुमार गोरे म्हणजे भाजप राष्ट्रवादी ह्यांच्यातले उमेदवार ह्यांनी सांगेल ते द्यायचं सा। ह्यांनी जी उमेदवार टाकले ती तुम्हाला तर योग्य दिसतंय आहे का सांगा आज विचार करण्याची बाब आहे की यांची जी यांची जी आहेत त्यांच्या ताटाखाली मांजरं पाहिजेत असंच ही असे जे उमेदवार यांनी उभा केलेले आहेत माझी उमेदवारी फक्त आणि फक्त की आपल्या मसवडचे जे सेवा करण्यासाठी मी नंबर नंबर सात मधून आहे आणि ह्या गावकऱ्यांना साथ देणार आहे गावकऱ्याची सेवा करण्यासाठी माझी उमेदवारी आहे मला शंभर की गॅरंटी आहे की यांना पाण्याचा प्रश्न आहे बॅटरीचा प्रश्न आहे दुसरी गोष्ट घराच्या म्हणजे जे बहुताली रस्ते असते ती ती स्वच्छतेचा प्रश्न आहे आणि सगळे प्रश्न त्यांची जी, जी आड अडचणी मी काढणार आहे आणि आजपर्यंत काढलेले आहेत उदाहरणार्थ पहिले सांगतो की लिंगायत समाजाची दफनभूमीची जागा मी काढून दिलेला आहे प्रांताचा निकाल लागलेला आहे तर तुम्हाला सांगतो लिंगायत समाजाला मी न्याय दिलेला आहे दुसरी गोष्ट की मसूवरची एस टी चॅट भावी असे एस टी मी अकरा दिवस उपोषणाला बसून दिलेला आहे आज एखादा चोर लाभांडला लांडका जर म्हणत असेल मी केलं तरी मसूवरची जनता सांगाल कुणी केलंय ते एस टी चॅट तिसरा प्रश्न म्हणजे माझा चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गाठार हे गाठार होती का मला सांगा घाटारीचं पाणी जो सोर्स होता का ते काढण्याचं काम मी बावीस दिवस नगरपालिके पुढे बसून या इथल्या जनतेला न्याय न्याय मिळवून दिलेला आहे दो चौ चाव, चौथा चौथं माझं एक आहे की रस्ता चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गाठार रस्ता या रस्त्यासाठी मी आंदोलनाला बसलो होतो परंतु आंदोलनाला बसायच्या आधीच रस्त्याचं काम सुरू झालं आणि हे चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता ही जो आहे ती के मी केलेला आहे अजून कोण बहादर असं म्हणत असेल तर मला सांगाव मतदारांनी सांगाव की हा रस्ता कुणी केला हे गावकरी सांगत आहे परंतु लाभांना आणखी इथे येऊन सांगतात की मी केला तर मग याचा याच उत्तर ह्या सत्तावीसला मी सत्तावीस तारखेला माझ जे कोपरा सभा आहे महात्मा फुले चौकात त्यात मी जाहीर सांगणार आहे मा मला मतदार मा शंभर टक्के दे निवडून देणार आहेत मला साडे नऊशे ते हजार मतदान द पाडणार आहे आमच्या प्रभाग मध्ये जे पाच उमेदवार आहेत पाच मतला है है। मी एक अपक्ष आहे मला कुणा बोलायचं नाही परंतु जे उमेदवार उभा राहिला आहे एक जे कमळाखंड त्यानं फक्त सांगाव की मी हे काम केले एक काम केलेलं कुठलंही काम केलेलं नाही ते कसा कसे निवडून आलेत तुम्हाला सगळ्या सगळ्यालाच माहिती आहे आणि आज मी कसा निवडून येणार आहे ते तुम्हाला मी आत्ताच सांगितलेलं आहे मला हे मसवड कसं आहे माहित आहे का जसं एस टी टी अन झालेला आहे डिजिटल तसं मसवड डिजिटल करायचं आहे आज मला सांगा की एक उदाहरण सांगतो की चोपडे वस्ती कवी ह्याच्या जी परिस्थिती आहे अजून पुढचं गटर झालं पण माग गटर कुठं आहे तिथं रस्ता आहे का ते रस्ता करण्याचं काम करणार आहे आज लिंगायत समाजाचं जसं काम केलं तसंच गावात ज्या ज्या ठिकाणी असेल ते काम करणार आहे कुठलंही असू द्या मी जनतेचा सेवक आहे एखाद्या ठिकाणी गटर आड गटरीत पाणी जर तटलं आणि तिथं जर घाण असेल ती मी काढण्याचं काम केलेलं आहे मी जनतेचा सेवक आहे सेवक म्हणून मला मतदान करणार आहे ती आणि मी शंभर टक्के सांगतो की गावाची सेवा करण्यासाठी जरी मला प्रभाग सात मधनं जरी मी निवडून येणारच तरी मी गावाची सेवा करणार आहे कुठलेही काम असू द्या जे काय अडचणी असेल ते काम करणार आहे आमचे आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब आम्ही मी जरी अपक्ष उभा राहिलो तर त्यांच्या विचारधारणेतनं उभा राहिलेलो आहे हा राष्ट्रवादीचा विचार केला तर ते जे बाहेरचे आहेत म्हणजे मला सांगा राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख साहेब करत आहेत म्हणजे जे, जे उमेदवार निवडत आहेत ते निवडत आहेत जयकुमार कुमार गोरे स्वतः निवडत आहेत जयकुमार कुमार एका प्रभागमध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजाराला फॉर्म भरायला लावले त्या त्या उमेदवारांना वाटत होते की आम्हालाच तिकीट मिळणार परंतु सगळ्याची दशा करण्याचे काम हे जयकुमार गोर यांनी केलेलं आहे माझं एकच मत आहे की आमचे जे गुरु आहेत चिरचंद्रजी पवार साहेब मी निवडून आल्यावर तिकडेच जाणार आहे आणि आमचे गुरुज आहेत ते जनतेने एकच ठरवावं की कुठला उमेदवार निवडून द्यायचं माझं तर मत आहे की जे, जे उमेदवार चांगला असतील जे काम करणारा असतील त्यांना मतदान करावं हो। अशाच नवनवीन साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद